निवडणूक आयोग भाजपाचा विभाग, आमदार रोहित पवार. आमदार रोहित पवार यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करताना म्हटले की आयोग भाजपाचा विभाग बनला असून ईव्हीएमचे पुरावे जनतेपर्यंत जाऊ नयेत म्हणून सरकार सत्य लपवत आहे. दिल्लीमध्ये जे घडले ते प्रत्येक गावात घडेल, असा इशाराही त्यांनी दिला. खर्डा येथे पत्रकारांशी बोलताना पवार यांनी भाजप मित्रपक्षांना संपवण्याचा आरोप केला. हरियाणा, बिहारप्रमाणेच महाराष्ट्रात अजित पवार व एकनाथ शिंदे यांना बाजूला काढले जात आहे, असे ते म्हणाले. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना राजकीयदृष्ट्या संपवण्यात आले असल्याचा दावाही त्यांनी केला. तसेच आदिवासी दिन साजरा न करण्यामागे सरकारचा हस्तक्षेप असल्याचेही पवार यांनी सांगितले.
इलेक्शन कमिशनवर खासदारांनी जर मोर्चा काढला असेल आणि खासदार कोण आहे तर लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत आणि मग त्यांना जर इच्छा होती इलेक्शन कमिशनला जायची तर सरकारला काय पोटात दुखत होतं थांबवायला? आणि सरकार का असं म्हणते की तीसच लोकांना आम्ही पाठवणार? हे सरकार कुठं ना कुठं तरी इलेक्शन कमिशनच्या बाबतीत घाबरलेलं आहे, कारण का चोरी आता पकडली गेलेली आहे. आता फक्त त्यांनी जे गबाड आहे, जे काही डॉक्युमेंट्स असतील, नाहीतर ते जे काही ई व्ही एम मशीन आणि त्याच्यामध्ये असणारे पुरावे ते मात्र पब्लिकच्या हातामध्ये येऊ नये म्हणून हे सरकार पूर्णपणे या गोष्टीला इलेक्शन कमिशनला पाठबळ देते आणि गोष्टी लपल्या कशा जातील, लपवल्या कशा जातील यासाठी हे सरकार प्रयत्न करत आहे.
दादा, आज निवडणूक आयोगाचा निषेध म्हणून अ, जितेंद्र आव्हाड यांनी चिन्ह फाडून निषेध केला, तर कसं पाहता?
नाही, आता इलेक्शन कमिशनने वारंवार आपल्याला एकच गोष्ट जाणवलंय की ते भाजपची एक्सटेंडेड डिपार्टमेंट आहे. म्हणजे एक विभाग जसा असतो एखाद्या पक्षामध्ये तसं आता इलेक्शन कमिशन भाजपचा पूर्णपणे विभाग आज झालेला आहे. पण आता लोकांनी ठरवलेलं आहे, खासदारांनी ठरवलं आहे. आज सुद्धा तुम्ही जेव्हा बघितलं, जेव्हा या सर्व खासदारांना तीनशे खासदार तिथं होते, अडवलं जात होतं, म्हणजे तिथं ताकद लावली जात होती यांच्या विरोधात, तेव्हा पवार साहेब या वयामध्ये सुद्धा आणि खरगे साहेब तिथं बसून होते. म्हणजे मार्गदर्शक जे आहेत ते पाठीशी होते आणि पुढं युवा वर्ग हा तिथं लढत होता. येत्या काळामध्ये आज जे काही दिल्लीमध्ये घड घडलेलं आहे ते प्रत्येक गावामध्ये घडल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासी दिनाला ब- मोठ्या प्रमाणात विरोध होतो, त्याबद्दल काय?
एक तर भाजप आणि आर एस एस यांनी मुद्दामून तिथं निर्णय घेतलेला आहे की जो काही नऊ ऑगस्टला आपण आदिवासी दिन साजरा करतो, फक्त आपण नाही अख्खं जग साजरा करतं, त्या दिवशी न साजरा करता आप त्यांनी कुठला तरी दुसरा दिवस तिथं काढलेला, त्या दिवशी आपण साजरा करू. म्हणजे कुठेतरी आदिवासी समाजाची ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा आर एस एस आणि भाजपने केला असं आपल्याला तिथं म्हणावं लागेल. जी काय परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे ती प सुरू ठेवायला काय हरकत आहे. पण का परवा जर आपण बघितलं, जे मंत्री आहेत ते स्वतः आदिवासी आहेत, त्यांना तंबी आली होती, त्यांना संदेश आला होता, त्यांना मेसेज आला होता, तुम्ही ट्विट सुद्धा तिथं करायचे नाही. त्यामुळे त्यांच्याकडनं महाराष्ट्राच्या आदिवासी मंत्र्यांकडनं ट्विट सुद्धा नऊ ऑगस्टची आली नाही. आत्तापर्यंत तुम्ही साजरा करत होता, आत्ता काय झालं की तुम्हाला आता साजरा करायला बंद? म्हणजे नागपूरवरनं आदेश आला, दिल्लीवरनं आदेश आला की तुम्ही ऐकायचं, मग त्याला आपण मराठी बाणा म्हणू शकत नाही. कदाचित आजच्या मंत्र्यांमध्ये तो मराठी बाणा आणि तो कणा जो लागतो तो नाही आहे.
दादा, अ, दोन दिवसापूर्वी तुम्ही एक स्टेटमेंट केलं होतं की भाजप आणि शिंदे गट अजितदादा गा- पवारांना अजितदादा पवारांना संपवण्याचा प्रयत्न करतात काय?
नाही नाही भाजप हे एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा दोघांना संपवायला निघालेलं आहे. असं नाही की दोघं एकत्र येऊन एका पक्षाला संपवत आहेत, पण भाजप हा जो पक्ष आहे हा नेत्यांना संपवतो. आता तुम्ही छोटंसं उदाहरण घ्या, हरियाणामध्ये आपण बघितलेलं आहे, इतरही राज्यांमध्ये बघितलं आहे, टप्प्याटप्प्याने. म्हणजे आता बिहारमध्ये जे नितीश कुमार जी आहेत ते पूर्वी सत्याहत्तर लोक निवडून आले होते, आता पस्तीसवर आलेत. आता तर अशी परिस्थिती कधी त्यांचं एक सुद्धा निवडून येणार नाही. म्हणजे भाजपने काय केलं तर त्यांच्या मित्रपक्षाला पूर्णपणे संपवलेलं आहे आणि ही त्यांची प्रथा आहे. आता धनखड साहेब हे आपल्या देशाचे हे उपराष्ट्रपती होते, त्यांनी भूमिका ही सरकारच्या विरोधात पण विरोधी पक्षाच्या बाजूली एक प्र एक जो प्रस्ताव होता तो मान्य करून सरकारच्या विरोधात भूमिका घेतली असं सरकारतल्या नेत्यांना वाटलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना राजीनामा द्यायला लावला. आता ते कुठे आहेत हे सुद्धा लोकांना माहीत नाही. ते मीडियासमोर येऊन सरकारच्या विरोधात काहीतरी बोलतील म्हणून कदाचित त्यांना तिथं एका खोलीमध्ये नाही तर घरामध्ये डांबले असं आम्हाला कळतंय. म्हणजे हे सरकारमध्ये असणारे जे नेते आहेत, भाजपचे नेते आहेत, हे मित्रपक्ष मोठा झालेला दुसरा कुठला तरी मोठा नेता जो आपल्या पक्षात येतो म्हणजे भाजपमध्ये येतो त्याला तरी सुद्धा ते संपवलं जातं आणि आपले धनखड साहेबांना सुद्धा कुठेतरी त्यांनीच तिथं संपवलं राजकीय दृष्टिकोनातून असं आम्हाला वाटतं.
दादा, नेहमी तुम्ही सरकारच्या विरोधात भूमिका वाढतात, तुम्हाला कुठेतरी गुंतवण्याचा प्रयत्न चालू आहे असं क-
अरे मराठी माणूस कशाला म्हणतो, जो घाबरत नाही, जो वाकत नाही. आम्ही दिल्लीसमोर वाकणार नाही. किती आम्हाला प्रयत्न केला वाकवण्याचा तरी आम्ही कोणाला घाबरत नसतो. आम्ही आमच्या लेवलला तिथं लढत असतो आणि एकदा आमच्या मार्गाला तुम्ही येऊन तर दाखवा, आम्हाला अडचणीत तर आणून दाखवा, तर मी मला विश्वास आहे आमच्या पाठीमागे कदाचित नेते राहणार नाही, पण आमच्या पक्षातले नेते आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्राची जनता ही आमच्याबरोबर निष्ठेबरोबर आणि विचाराबरोबर शंभर टक्के राहिल्याशिवाय राहणार नाही.